दरीकोणूरमध्ये जोरदार प्रचार, भोसले वस्ती येथे जनतेशी थेट संवाद, विकासकामांची आठवण काढत नागरिकांचा प्रतिसाद. दरीकोणूर गावात राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराला जोरदार प्रतिसाद मिळताना दिसत आहे. दरीकोणूर येथील भोसले वस्ती येथे लोकांची बैठक घेऊन थेट जनतेशी संपर्क साधण्यात आला. या बैठकीला ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभली असून परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी माजी आमदार विलासराव जगताप उपस्थित होते. आपल्या भाषणात त्यांनी स्पष्टपणे सांगितले की माझ्या कार्यकाळात कधीही जातीपातीचे राजकारण केले नाही. सर्व समाजाला न्याय मिळेल अशी भूमिका कायम ठेवली. आज तुमच्यासमोर असा उमेदवार आहे जो सर्वसामान्यांना न्याय देणारा आहे. विशेष म्हणजे तो तुमच्याच गावातील आहे आणि हाकेला धावून येणारा माणूस आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. या बैठकीदरम्यान ग्रामस्थांनी दुष्काळाच्या काळात आनंदराव पाटील यांनी केलेल्या कामाची आठवण करून दिली. दुष्काळाच्या अत्यंत कठीण परिस्थितीत जनावरांसाठी चारा व पाण्याचा व्यवस्थित आणि नियमित पुरवठा करण्यात आला होता. पाण्याअभावी व चाऱ्याच्या टंचाईमुळे जनावरांचे हाल होऊ नयेत यासाठी सातत्याने प्रयत्न करण्यात आलेले होते. या काळात अनेक अडचणी आणि संकटे समोर आली तरीही कधी न डगमगता लोकांच्या सेवेला प्राधान्य देण्यात आले. शेतकरी, पशुपालक आणि सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी समजून घेऊन त्यावर तात्काळ उपाययोजना करण्यात आल्या. या सेवाभावी कामाबद्दल उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त करत आनंदराव पाटील यांचे आभार मानले. या प्रचार बैठकीमुळे दरीकोणूर परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराला चांगलाच वेग आला असून आगामी काळात प्रचार आणखी तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
संदर्भात आज या ठिकाणी स्वतः जगताप साहेब आपणाला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर या गावचे ज्येष्ठ नेते आमचे नागणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी अशोक मिसाळ साहेब असतील, विश्वास बापू असतील, नामदेव भोसले असतील, त्याचबरोबर आमचे हनुमानांना या ठिकाणी उपस्थित आहेत, कामू पाटील, राजू डफळे सरकार आणि थोरातचे बंधू राजू थोरात. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की मला उमेदवारी देण्यासाठी साहेबांनी जो अट्टास केला माझ्यासाठी तो म्हणजे शब्दामध्ये वाखाणण्याच्या पलीकडे आहे. कारण जगताप साहेबांनी ज्यावेळी ओपन आरक्षण पडलं त्यावेळी राजू डफळे असेल, कामाना पाटील असेल, विश्वास बापू असतील, आम्ही सर्वांनी साहेबांच्याकडे गेलो. साहेबांना सांगितलं, साहेब यावेळी ओपन आहे आणि आम्हाला कुठेतरी संधी द्यावी. त्याचवेळी आम्हाला साहेबांनी सांगितलं की तू आनंदराव कामाला लाग, तुला आम्ही उमेदवारी देऊ. मग त्या साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता, पण बऱ्याचशा या उमेदवारी जाहीर करताना अनेक अडचणी साहेबांना आल्या, तरी पण साहेबांनी आपल्या भूमिकेवर ठाम राहून त्यांनी एकाच वाक्यात सांगितलं की बाबा मी एकदा आनंदरावला शब्द दिलेला, मी शब्द मागं घेत नाही, वेळ प्रसंगी युती तुटली तरी चालेल, पण साहेबांना फार अजितदादांच्यापासून फोन आले तरी पण साहेबांनी माझ्या पाठीशी खंबीरपणे राहिलेले आहेत. त्याबद्दल साहेबांचा मी मरेपर्यंत त्यांचा ऋणी आहे.
कारण आज साहेबांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आज साहेब मी बघतोय वाऱ्यासारखे गेली दोन तीन दिवस आज कोणतेर बोबलतमध्ये, गुंजगणामध्ये बऱ्याचशा ठिकाणी साहेब स्वतः थांबून कार्यकर्त्यांना आता कसं मेन मेन असं कार्यकर्त्याची बैठक अशा पद्धतीची बैठक घेऊन स्वतः जगताप साहेबांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे, गेली मी दोन महिन्यापासून तुमच्या प्रत्येक घरापर्यंत मी आलेलो आहे. आता मी जरी आता पोचलो नसलो तर दोन महिने अगोदर मी तुमच्या प्रत्येक घरापर्यंत आलेलो आहे. प्रत्येक घराचे फोन नंबर्स, प्रत्येकाचा संपर्क मी केलेला आहे. त्यासाठी सर्वांना एक माझी विनंती आहे की कुठलाही गट तट पक्ष पार्टी न बघता एक चांगली व्यक्ती म्हणून तुम्ही मला निश्चितपणाने मतदान करावं. तुम्ही केलेल्या मताचा परतफेड मी चांगल्या पद्धतीने करेन. तुम्हाला स्वतःलाही वाटलं पाहिजे की बाबा आनंदराव पाटलाला दिलेलं मत हे आमचं सार्थकी झालं, असं तुम्हाला वा अभिमान वाटेल अशा पद्धतीचं काम करतो आणि मी थांबतो. जय हिंद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.